अपार्टमेंटच्या पार्किंगमधून आलिशान कार चोरीस. विश्रामबाग येथील मयुरेश वंदन अपार्टमेंटच्या पार्किंगमधील घटना. मोटरसायकल चोरीच्या घटना नित्याच्याच झाल्या असताना आता चोरट्यांनी पोलिसांच्या नाकावर टिचून डॉक्टरांच्या 11 लाखाची ह्युंदाई क्रेटा ही आलिशान कार लंपास केली. सदर चोरीची घटना ही मंगळवारी 6 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास विश्रामबाग येथील मयुरेश वंदन अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये घडली. या प्रकरणी गिरीश उमा शेट्टी, वय 40, राहणार विकास चौक, सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील विविध परिसरात मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली असताना चोरटे पोलिसांच्या हाती लागत नसल्यानं चोरट्यांनी पोलिसांपुढे आव्हान उभे केलंय. डॉक्टर गिरीश शेट्टी हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात असणाऱ्या विकास चौक येथील मयुरेश वंदन अपार्टमेंटमध्ये राहतात. सोमवारी 5 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास शेट्टी यांनी त्यांची हुंदाई क्रेटा कार क्रमांक MH 10 DG 5734 ही अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये लावली होती. यावेळी मंगळवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सदरची कार चोरून लंपास केली. मंगळवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास शेट्टी हे गाडी घेण्यासाठी गेले असता सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दुचाकी चोरीनंतर आता आलिशान कार चोरीला गेल्याच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. आता हे तरी चोरटे पोलिसांच्या हाती लागतात का हे पाहावं लागेल. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.